नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक 6 मार्च 2025चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज अहिल्यानगर येथे गावरान कांद्याच्या 89,251 आणि लाल कांद्याच्या 5,556 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. गावरान कांद्यामध्ये 1 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1900 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर 2 नंबर क्वालिटीचा गावरान कांदा 1400 रुपयांपासून 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 3 नंबर क्वालिटीचे कांदे 800 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि 4 नंबर क्वालिटीच्या गावरान कांद्याला 500 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलपर्यंत आज अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच लाल कांद्यामध्ये 1 नंबर क्वालिटीचा लाल कांदा 1800 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1300 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. 3 नंबर क्वालिटीचे लाल कांदे 700 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि 4 नंबर क्वालिटीचा कांदा 400 रुपयांपासून 700 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.